आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. माझ्या मराठी चित्रपटाला थिएटर मिळालेलं नाही असा नशिबवानचा निर्माता भाऊ कदम यांचा आरोप आहे. आणि मराठीची तिकीटं रद्द करून हिंदी चित्रपटांची तिकीटं लादली जात आहेत असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि चला हवा येऊ द्यामध्ये मी दरवेळी डोंबिवलीचं नाव घेतो, तरीही डोंबिवलीत एकही थिएटर मिळालेलं नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि भाऊ दाक्षिणात्य चित्रपटासाठी मुंबईत 125 शो अडवले असं म्हणतात. महाराष्ट्रात मराठी चित्रपटासाठी साधा एक शो राखू शकत नाही का असा त्यांचा प्रश्न आहे. सध्याची या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम आपल्यासोबत आहे. भाऊ, तुम्ही ही अशी खंत का व्यक्त केली आहे, नेमकं काय कारण आहे?
नाही, कारण मराठी चित्रपट जर महाराष्ट्रात चालणार नसतील, दाखवणार नसतील तर दुःखच होत आहे की काय म्हणजे कुठले चित्रपट दाखवावे. एवढा चांगला चित्रपट, रिप्लाय चांगले, रिव्ह्यू चांगले आहेत त्याचे. आमची मित्रमंडळी जात आहेत, ती म्हणतात आम्हाला थिएटरला कुठल्या बघायचं आहे, लागलेलाच नाहीये चित्रपट. ऍड मध्ये चित्रपट दिसतोय, लिहिलेला आहे डोंबिवली, तर तिकडे चित्रपटच नाहीये. शुक्रवारपासून थिएटरच देत नाहीयेत ते लोक, नाहीये नाहीये सांगतात, दुसरीच तिकीट दिली जातात चित्रपटाची. मग करायचं काय म्हणजे? आणि प्राईम टाइम तर मिळतच नाही, 10 ते 4 या वेळातच लावला जातोय. लोक कधी बघणार चित्रपट, त्यांना बघायलाच मिळत नाही. त्यामुळे खूप वाईट वाटते की चांगला चित्रपट असून लोकांपर्यंत पोचावा यासाठी एवढी मेहनत आपण सगळे निर्माते करतात आणि त्याचं काहीच चीज होत नाही.
नक्कीच नक्कीच. पण मला सांगा की कुठल्या दाक्षिणात्य चित्रपटांनी हे सगळे थिएटर्स अडवलेले सध्या दिसत आहेत?
दोन येत आहेत, त्यांची नावं नाही माहिती आहेत, पण त्यांनी ऑलरेडी 125 theater ऑलरेडी गेल्या आठवड्यात ते शेवटीच बुक झालेत ते. आणि
अच्छा, मग आता नेमके किती थिएटर्स मिळालेले आहेत नशिबवान या चित्रपटासाठी?
आत्ता काहीतरी जास्त 2-3 वाढलेत, 20-22च असतील मोजून
आणि सध्या शो किती चालू आहेत मग त्याचे?
असे. शो आता काही याच्यावरून काढले जात आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, म्हणजे जे काय टायमिंग आहे दिलेला त्यांनी तो.
अच्छा, पण म्हणजे मराठी चित्रपटसृष्टी सगळीकडे दमदार कामगिरी करत असताना अजूनही बाकीच्या चित्रपटसृष्टींना जाग येत नाही असं आपलं म्हणणं आहे?
हा, खरंच खरं, हे खरं आहे. म्हणजे एवढे दर्जेदार चित्रपट बनतायत, लोकांना बघायचे आणि ते बघायलाच मिळत नाहीये, हीच खंत आहे मला.
आणि अजून एक म्हणजे तुम्ही चला हवा येऊ द्यामध्ये नेहमी डोंबिवलीचा उल्लेख करत असता, तर डोंबिवलीकरांनी यामध्ये निराशा तुम्ही व्यक्त केली किंवा खंत व्यक्त केली आहे, त्यांनी निराशा केली अशी?
हो हो, मला डोंबिवलीतून फोन आला होता की बाबा आपल्या डोंबिवलीतच चित्रपट नाही कसा. इव्हन मुलुंडमध्ये चित्रीकरण झालं, तिथे सुद्धा मराठी क्राऊड आहे, तिथेही नाही एकाही थिएटरला. ज्यावेळी रिलीज झाला त्यावेळी 3 दिवस काहीच नाही. आता निर्माते जाऊन स्वतः सांगतायत की प्लीज आम्हाला थिएटर द्या, बघायचा आहे चित्रपट. ही अवस्था आली आता.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद भाऊ आपण TV9 ला दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहू शकतोय की नशिबवान या मराठी चित्रपटाच्या कपाळी नेहमी आता उपेक्षा झालेली आहे आणि भाऊ कदम यांची ही खंत आहे.